नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव साडेसात हजार? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कापसाचा बाजार भाव साडेसात हजार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार आता कापसाचा बाजार भाव साडेसात हजार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार? या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार कापसाचा भाव साडेसात हजार पार. चला आपण सविस्तर याची माहिती आता घेऊयात. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी ही या ठिकाणी सदुसष्ट ते अडुसष्ट सेंटच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा दबावातच राहणार. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी तेवढ्या प्रमाणात वाढताना दिसणार नाही आणि दोन हजार पंचवीस मध्ये अपेक्षेपेक्षा कापसाचं उत्पादन अधिक राहण्याची शक्यता, याच्यामुळे कापसाच्या भावावरती आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये दबावच दिसणार आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव जर वाढला नाही तर देशात सुद्धा कापसाचा बाजारभाव हा वाढण्यासाठी आपल्याला अडचणी निर्माण होतील. देशामध्ये सध्या कापसाची भाव पातळी सात हजार ते सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे. तरी देखील सांगतो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात कापसाच्या भावात खूप सुधारणा होईल याची शक्यता अजिबात दिसत नाही.
या जर गोष्टीचा विचार केला तर तुम्हाला सांगतो, पंधरा एप्रिल नंतर देशात कापसाच्या भावात थोडी सुधारणा होईल आणि अशा परिस्थितीत जर कापसाचा भाव हा साडेसात हजार पार गेला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, पण आठ हजार साडेआठ हजार असा काही कापूस बाजारभाव होईल याची शक्यता आता जवळपास संपली असं म्हणायला हरकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा जर निर्णय घ्यायचा असेल, एकच सल्ला देऊ इच्छितो की आपण काय करावं की आपल्याला सी सी आयचा भाव हा त्याच हमी भावाच्या आसपास म्हणजे साडेसातच्या आसपास आहे ना, मग कशाला दोन महिने वाट बघून कापूस विक्री करायची, मग आत्ताच आपण सी सी आयला कापूस विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.